हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे इन्स्टंट आळूवडीची रेसिपी. आपल्या बागेमध्ये ही पानं आलेली आहेत आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय तर चला पाहूयात. आपण साहित्य काय काय घेतलंय तर ते पाहूया. आपण आळूची पानं घेतलेली आहेत, एक दोन ते तीन आळूची पानं आहेत. माझ्याकडे आळू, आळूची पानं जी आहेत ती मोठी आहेत, त्यामुळे मी दोन ते तीन घेतले आहेत. तुमच्याकडे जर लहान असतील तर तुम्ही जास्त पानं घेऊ शकताय. एक मिरच्या घेतलेल्या आहेत, एक सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत. एक तेल घेतलेलं आहे आपण. त्यानंतर चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर या चण्याच्या पिठामध्ये मी दळताना तांदूळ टाकलेले होते. जर तुम्ही नुसतं बेसन घेतलं असेल तर त्यामध्ये एक दोन चमच तांदळाचं पीठ टाकू शकताय. हिंग घेतलेला आहे, मीठ आहे, हळद आहे, अद्रक घेतलेला आहे, लसूण पाकळ्या आहेत, जिरा आहे, चिंच गोळची चटणी आहे, तीळ आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आळूवडी करताना कधी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, या अशा प्रकारची तुम्हाला आळूसाठी पानं घेतलेली आहेत की जास्त पानं खाजवत नाहीत. तुम्ही जर दुसरी पानं घेतली तर ती खाजवत जास्त खाजवतात. आणि कधी बघा ही काळ्या देठाची पानं आपल्याला अशी घ्यायची आहेत. तर आता आपण याला कट कसं करायचं आहे, हे देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही जी वरची शीर आहे ही आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे बाजूलाच काढायची आपल्याला, फक्त ही पानंच आपल्याला घ्यायची आहेत. सर्व पानांची देठ मी काढून घेतोय. आपल्याला हे जे जाड भाग आहे तो आपण काढून घेणार आहोत. तर तो कसा काढायचा आहे हे तुम्ही चाकूने असं काढू शकताय किंवा तुम्ही कैचीने जर काढलं तरी चालेल. हे पहा, हे असं आपल्याला वेगळं काढायचं आहे. तर मी सगळी पानं करून घेतोय तोपर्यंत. पहा, पटकन असं वेगळं निघलेलं आहे आपलं. जर ही देठं जर मोठं असतील तर ही पण तुम्ही काढू शकताय. सर्व पानांचे देठ जे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. या प्रकारे आपल्याला पानं कापायची आहेत. आता मी हे कट करून घेणार आहे. तर आपल्याला आळूची पानं ही कट कशी करायची आहेत, ही आपल्याला अशी एकावर एक ठेवून घ्यायची आहेत आणि याचा आता आपण रोल करणार आहोत. ही बारीक बाजू आहे ती आपण इकडनं सुरुवात करूया, असा रोल करूया. पहा, असा रोल झाला का चाकूने आपण बारीक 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 आपण आळूवडी कशी कापतो त्याप्रमाणे ही अशी कट करून घ्यायची आहेत. हा अशी झाल्यानंतर परत अशी पकडायची आहेत आपल्याला उभी आणि अशी काढ आडवी कापायची आहेत. आळूची पानं जी आहेत ती आपण अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत. आता आपण ते बाउलमध्ये काढून घेऊया. आपण एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता पेस्ट करणार आहोत मिरची, अद्रक, लसूणची. मिरच्या आपल्याला जे आहेत त्या अशा तोडून टाकायच्या आहेत. एक सात ते आठ आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. जिरं टाकायचं आहे आपल्याला, एक चमच जिरं आहे. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत एक सात ते आठ. एक इंच आलं घेतलेलं आहे आपण. आणि आता याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. जास्त पातळ नाही करायचे, जरा जाडच ठेवायची आहे आपल्याला. आपण अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तर पहा, जास्त आपण पेस्ट नाही केलेली आहे, जरा असं दरदराच करायची आहे. तर आता आपण आळूची पानं घेणार आहोत कट केलेली. त्यामध्ये आपण बेसन टाकणार आहोत. एक मोठी वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. एक अर्धा चमच आपण हळद घेतलेली आहे. मीठ आपण एक चमच घेतलेला आहे. हिंग आपण घेतलेला आहे पाव चमच. त्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ आपण एक चमच घेतलेला आहे, मोठा चमच. आता आपल्याला आपण जी अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट केली होती ती आपल्याला टाकायची आहे. आणि आता चिंचगुळाची प्युरी जी केलेली आहे आपण ती टाकणार आहोत. तुम्ही चिंचगुळाचं पाणी टाकतो टाकू शकताय. माझ्याकडे चिंचगुळाची चटणी होती त्यामुळे मी ते टाकतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती आपण टाकणार आहोत. आपल्याला एक चमच तेल टाकायचं आहे. तेल गरम करायची आवश्यकता नाही. आता आपल्याला हे सर्व मिश्रण आपण त्यामध्ये टाकलं होतं मसाले वगैरे, ते आपल्याला कोरडेच मिक्स करायचे आहेत पहिले. नंतर आपण आपल्याला जसं लागेल तसं हळूहळू पाणी टाकणार आहोत. कोथिंबीरमध्ये ओली असल्यामुळं आणि आपण चिंचकोळाची चटणी टाकलेली आहे त्यामुळं असं जाडसर असं आपलं पीठ झालेलं आहे. आपण थोडं त्यामध्ये पाणी अजून टाकून घेणार आहोत. आपण हाताला थोडं तेल लावून घेणार आहोत, म्हणजे रोल आपला व्यवस्थित करता येईल आपल्याला.
पहा, असा आपल्याला रोल बनवायचा आहे. रोल आपला रेडी आहे. आपण या प्रकारे रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि असा रोल ठेवून त्यामध्ये आता आपल्याला तो शिजवायचा आहे. आपण एक पातेलं घेतलेलं आहे. आपली चाळणी जी आहे जी बसेल त्यामध्ये त्यामध्ये आपण एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि ही चाळणी आपण त्यामध्ये अशी ठेवायची आहे आणि चाळणीच्या मापाचं आपल्याला एक त्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला आळूवडी पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर असे टूथपिक आपल्याला टाकून चेक करायचे आहे. एकदम व्यवस्थित आपली टूथपिक निघलेली आहे, म्हणजे आपली आळूवडी जी आहे ती व्यवस्थित वाफलेली आहे. आता आपला रोल जो आहे तो गार झालेला आहे, तर तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकताय. आपण रोल जो आहे तो कट करून घेतला आहे. आता आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. आपण एक पॅन घेतलेला आहे, त्यावरती आपण तेल टाकून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण आपल्या वड्या ज्या आहेत त्या पॅनवरती ठेवून घेऊया. व्यवस्थित आपल्याला शालो फ्राय त्या करायच्या आहेत. आपल्याला वड्या ज्या आहेत त्या दोन्ही साईडनी भाजायच्या आहेत. तर मित्रांनो, चविष्ट आणि खुसखुशीत अशी इन्स्टंट आळूवडीची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.